चला मित्रांनो, मी आत्ता उठलो आहे. आज दुपारी व्लॉग चालू करतो आहे आपण, कारण की मी आत्ताच उठलो आहे. काल उशिरा झोपलेलो म्हणून. आता डायरेक्ट जेवण करू मस्त आहे की पण बाहेर जाऊ, दाखवतोच तुम्हाला आज काय आजचा प्लॅन काय काय. ड्रेसिंग पण करायला जायचं आहे, पण ते आपल्याला संध्याकाळी करायला जायचं. दाखवतो तुम्हाला, ब्लॉग बघत राहावा. तर मित्रांनो, मी चाललो आहे आत्ता गोठ्यावर, चतुर्मुख इथं माझ्या मित्राचा बैल आहे तिथं रेसिंगचा. दाखवतो तुम्हाला तिथलं काय, कुठला बैल आहे, नाव काय आहे त्याचं, कसा दिसतो. तुम्ही आजचा ब्लॉग तर बघत राहा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण बघतच ना बाहेर आलोय, चाललोय आता हायवेला आहे. गोठ्यावर गेल्यावर दाखवतो बैल तुम्हाला, बघत राहा. मला पण नाव नाही माहिती, तिथं गेल्यावर दाखवतो. खरेदी केली आहे बैलाची, दाखवतो तुम्हाला कसा दिसतो. पांढऱ्या कलरचा आहे एवढं मला माहिती आहे, बाकी नाही काय माहिती. दाखवतो, ब्लॉग बघत राहा. पोचलोय आम्ही अर्ध्या रस्त्यात, गोगलवाडीला बैल आहे. आत्ता आम्ही चतुर्मुखच्या पायथ्याला आहे. त्या दिवशी तुम्हाला दाखवलेला हा रोड. इकडे पेरूची वगैरे बाग आहे, तोडू नाही शकत पेरू, आपले नाहीत, धरून मारतील. दाखवतो वरती गेल्यावर रोड तुम्हाला, बघत राहा व्हिडिओ. आत्ता मी अंजिराच्या बागेत आहे, दाखवतो तुम्हाला अंजिराचे बाग, बघत राहा.
माझ्याकडे बघताय.
शांत झालं. मला वरती मंदिरावर जायचंय. जर काय फोन बिन लाव म्हणले तर मला फोन लावून.
वर अडवतो नाही खाली घेतला मी. मी आता वर होतो ते नंबर कसा आहे येडा?
हा. नाही, कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन आहे डायरेक्ट आपली. नाही नाही, आपलंच आहे, आपल्या हिशोबाने. हा हा. आपली इथं काय आपण मी तर नाही केलं, हे बाकीच्यांचं काय ते साहिलने केलंय का नाही काय माहित नाही. आपलं चाललंय नियोजन.
तर मित्रांनो, आलोय मी परत घरी. आता लागले भूक, मस्त चहा आणि बटर खातो, दाखवतो, व्हिडिओ बघत राहा. पावभाजी कर, मी आणतो पाव. कसले वडे आणले? वा, बटाटा वडा मी खा. पाव आहेत का त्याला? बघूया.
आण ब्रेड आणि खा.
ब्रेड नाही, वडापाव, वडापाव.
एक नंबर लागतोय. कोणी केलेत? घरी का नाही करत मग?
सर बघू दे स्वयंपाकाचं मला.
काय करणार आहेत स्वयंपाकाला?
ए बाबा, बघू दे सकाळची तिला काय नाही.
चांगलं कर काहीतरी.
चांगलं होतंय रविवारी करून चांगलं.
काय करणार आहे रविवारी? तर मित्रांनो, मला लागलेली भूक म्हणून मी आत्ता घेतली भाकरवडी आणि एक ती मिठाई पप्पांनी आणलेली ती. ब्रेड आणतो ब्रेड. एका पावाच्या लादीसाठी एवढं लांब नाही जाणार. एका पावाच्या लादीसाठी मला ममता स्वच्छ इथं जावं लागेल. ब्रेड आणतो, ब्रेड पाव खा, ब्रेड बटाटा वडा खा, चांगला लागतो. आमच्या मोठ्या बहिणीला दाखवत नाही, ती लाजती, लाजळू पोरगी आहे, काय करणार. ती म्हणजे एवढी शांत आहे ना,
फोन कुठे आहे ग?
तिला कोणी मारलं ना ते. मित्रांनो, आत्ता चाललोय मी पाव आणाय. काय यांना कधी पण पाव खाऊशी वाटते. चांगले ब्रेड आणतोय, ब्रेड नको खायला यांना, पाव खायचे. नाही दाखवतो मी तुम्हाला बेकरीत कसं काय कितीला पावाचे लादी आहे. तुम्ही ब्लॉग बघत राहा. आपण चाललोय रस्त्याने पाव आणाय. रस्त्याच्या आता आपण दाखवतो तुम्हाला बेकरी गेलो. लांब आहे बेकरी, वैताग चालत जायला कंटाळा येतो मला. दाखवतो, तुम्ही ब्लॉग बघत राहा. पोचलोय आपण बेकरी. पावाची लादी आहे,
काम करना पड़ने के ना.
घेतली आपण एक पावाची लादी. आता घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ बघत राहा. घेतली पावाची लादी आपण. ही अशी बेकरी, या बेकरीतनं घेतो दरवेळेस मी घेतो पाव. चाललोय आता मी घरी परत. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच संपवू. बाय.